Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून उमेदवारी दिली आहे. मी केलेल्या कामाची पावती घेऊन मी जनतेसमोर जाणार आहे. समोर कोण उमेदवार आहे याची काळजी मी करत नाही, असं डॉक्टर सुजय विखे यांनी म्हटलंय. तर सर्व मित्र पक्षांना सोबत घेऊन काम करणार आहे. कोणाचे काहीही गैरसमज झाले असतील तर ते दूर करायचं काम आम्ही करत आहोत. कोणी चुकीची माहिती देत असेल त्यामुळे गैरसमज निर्माण होत असतील, मात्र यासाठी सर्व मित्र पक्षाचे मेळावे आम्ही घेत आहोत आणि मी भाजपचा उमेदवार नसून महायुतीचा उमेदवार आहे. त्यामुळे सर्व ताकदीनं काम करतील. जनतेला विकास पाहिजे असेल तर महायुती सरकार बरोबर जनतेनं राहिलं पाहिजे, असं देखील सुजय विखे पाटील यांनी म्हटलं.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आदरणीय प्रधानमंत्री असतील आणि आमचे सर्व राष्ट्रीय नेते, आमचे नेते राज्यातले फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि सर्व आमदार, लोकसभेचे माजी आमदार, सर्वच कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने मला उमेदवारी मिळाली. आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केली. गेले 5 वर्ष जो काही विकास झालेला आहे त्या विकासाच्या आधारावर जनतेपुढे आम्ही जाऊन आमची मांडणी करतोय. समोरचं काय होतंय काय नाही याच्याकडे मी फार लक्ष देत नाही. नाही, याच्यामध्ये नाराज कोणी नसतं. काही गैरसमज असतील तर ते गैरसमज चर्चा केल्यानंतर अनेक गोष्टी अशा जाणवतात की काही लोकांनी चुकीची माहिती दिली असावी किंवा आम्हाला पण चुकीची माहिती मिळते. अशा सगळ्या गोष्टी एकदा समोर बसून ते विषय क्लिअर होतो आणि मग काही ते फार पक्षाचं एकदा ठरल्यावर सगळेजण एकत्रित महायुतीचे सर्व घटक पक्ष देखील एकत्रित मिळून भारतीय जनता पार्टीचा जरी मी उमेदवार असलो तरी महायुतीचा उमेदवार आहे आणि या दृष्टिकोनातून सगळे पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आहे. परवा शिवसेनेचाच मेळावा घेतला, लक्षात घ्या, उमेदवारी जाहीर झाल्याशिवाय तर मी काही करू शकत नव्हतो. मला अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर भारतीय जनता पार्टीची पहिली बैठक झाली, मग 2 दिवसानंतर शिवसेनेचा मेळावा झाला, मग त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा 4 तारखेला जवळपास ठरलेला आहे. तर सगळ्यांची समन्वय करून जेव्हा 12 मित्र पक्ष आहेत सगळ्यांची समन्वय करायचा आपला प्रयत्न आहे. काही ठिकाणी संपर्क उशिरा झाला असेल, ते स्वतःही आल्या होत्या कार्यक्रमाला, त्यामुळे काय त्यांना हे सांगतो की समज गैरसमजामध्ये अनेक गोष्टी निर्माण होतात. तर आम्ही सगळेजण एकच आहोत फक्त अधिकृत उमेदवार होण्याची मी वाट पाहत होतो. ते झाल्यानंतर आता आपण संपर्क जे काही मित्र पक्षांचा आहे, जनतेचा नाही म्हणत मी, मित्र पक्षांचा आहे, ते मी सुरू केले. मी असं नाही म्हणणार, मी तुम्हाला जसं म्हटलं, मी समोर या गोष्टीचा विचार करत नाही. मी जनतेला एकच आवाहन करणार आणि शेवटपर्यंत करत राहणार, विकास पाहिजे असेल तर सुजय विखेला मतदान टाका, एवढंच माझी भूमिका आहे आणि त्याच भूमिकेवर मी ठाम आहे.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.